श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर बघा सकाळ सकाळी आमची सकाळ रोज म्हणजे दुर्वाच्या स्माईलने मस्तपैकी अशी होतात. तर मी आज लवकर उठले होते, त्याच्यामुळं दुर्वाची आणि दुर्वाच्या पप्पाची मस्ती झाली होती, कारण की आज आहे वटपौर्णिमा. तर आम्हाला करायचा होता पुरणाचा स्वयंपाक. मी उठायच्या आधी आईची देवपूजा आणि पुरण करून झालं होतं. त्याच्यानंतर मी थोडेसे नवदर लाटले त्यांनी. नंतर मला पोळ्या लाटायला बसवलं, पण पहिल्या पोळ्या काय फुगतच नव्हत्या. आज काय झालं होतं पोळ्यांना काय माहिती. खरं सांगू का, मला लग्नाच्या आधी पोळ्या म्हणजे कसल्याच येतो मी जाड एकदम करपलेल्या अशा तशा. पण नंतर लग्न झाल्यावर मी शिकले आणि नंतर मला एकदम मस्त पोळ्यात होत्या. पण आज जरा हे होतं. नंतर आईने एक पोळी लाटली आणि ती एवढी टम्म फुगली की म्हणल्या बघ तुला फुगवता येत नाही, मग माझी बघ किती छान फुगली. म्हणलं जाऊ दे फुगली, माझ्या पण फुगत्यात अशाच मित्रांनो, तसं काही नाही. तर नंतर पूर्ण पोळ्या धावून गेल्या. आमची मजा मस्ती करत पोळ्या करून घेतल्या सासू सुनांनी आणि नंतर पोळ्या डब्यामध्ये पोळ्या भरून ठेवल्या, कारण की आम्हाला पटपट स्वयंपाक आवरून आणखीन वडाला जायचं आहे. आज आहे वटपौर्णिमा. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नंतर सर्व आवरून मी पण रेडी झाले होते, कारण आम्हाला जायचं होतं वडाला पूजा करायला. तर नंतर सर्व झालं आणि आम्ही गेलो होतो वडाला पूजा करायला. तिथला मस्तपैकी एक शॉट घेतला. नंतर आईने माझी ओटी भरली. ओटी भरताना आईला काय झालं काय माहीत, माझा चष्मासुद्धा त्या ओटीसोबत खाली घेतला. तर आम्ही एवढं हसत होतो की बास तितक्या ते पण आले होते. तर त्यांची आमची मजा थोडी चालू होती. नंतर तिथलं पूर्ण पूजा त्यावरून आम्ही घरी आलो. तर बघा बिफोर आणि आफ्टर लुकमध्ये किती फरक झाला आहे. आणि हा लुक तर मला खूपच आवडला होता, कारण की भांगामध्ये सिंदूर कधीच भरत नाही, भर म्हणलं तरी भरत नाही. नंतर माझ्या पिल्लूसोबत थोडीशी मस्ती आणि फोटो काढले आणि त्यांच्यासोबत पण थोडेसे फोटो काढले. आमची दुर्वा तर काय मस्तपैकी मम्माला बघून चष्मा ओढ, कुठं हे ओढ, कुठं ते ओढ, असं चालू होतं, गळ्यातलं ओढ. नंतर सगळ्यांची झोपायची वेळ झाली होती वाटतं. दुर्वा तर काय बसली होती जाऊन कोपऱ्यामध्ये एका, आणि दुर्वा पप्पा दुर्वाचे फोटो काढत होते. नंतर मस्तपैकी झोपून घेतलं. सर्व झोपेतून उठले, मग मी पण झोपेतून उठले पाच वाजता. नंतर डोकं आवर आधी साडी काढली, डोकं आवरून घेतलं. दुर्वा तर काय झोपलेलीच होती. नंतर पोनी बांधली आणि माझ्या नवऱ्याने प्रेमाने आणलेला गजरा नंतर त्या पोनीवर लावला. माझा आवाज थोडा खरखर येतो आहे, कारण की मला काय झाले घशाला काय माहिती. पण नंतर पाच वाजता चहा पाणी केलं. रात्रीच्या मस्तपैकी भाकरी करून घेतल्या, भाजी होते, सकाळचा स्वयंपाक होता थोडासा, थोडीशी भाजी आणि भाकरी करून घेतल्या. बघा किती पसारा झाला आहे हा. पण खरंच अशी जादू झाली असती तर किती छान झालं असतं ना, पण नाही, ते खरंच मी आवरले, <laughs> तशी जादू होत नाही. स्वयंपाक झाला आणि घर आवरून घेतलं. नंतर माझी दीदी आणि तिची मुलगी आली होती जेवायला, त्यांची थोडीशी मज्जा घेतली. हे सर्वजण जेवत होते, मी पण आणखीन जेवायची राहिली होती. बघा तिला आंबा म्हणले की कशी पळत आली होती. तिला देत नाही म्हणले की जे रडत होती, म्हणले आहे माझ्याकडं आधीचा, तेच खात बसली वापस. तर लेकरांना किती हौस असते ना आंबा आंबा. <laughs> लहानपणी आम्ही पण तसेच असतो. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.